शशिकांत शिंदे हा फरार गुन्हेगार आहे आणि शेतकऱ्यांचे पैसे खाऊन फरार झालेला गुन्हेगार आहे. त्यांनी प्रचंड पैशाचा अफार केलेला आहे. आजही ते फरार आहेत, त्यांना जामीन मिळालेला नाही.
मला चांगला फरार आहे, सरकार तुमचं आहे, मी इथंच आहे, मग मी फरार कसा होतो? त्यांना प्रयत्न मला बदनाम करण्यासाठी कुठलाही विषय मिळत नाही, एवढा एकच विषय घेऊन आणि नसलेल्या केसला केस बनवायची. भगवान के देर आहे लेकिन अंधेर नाही आहे. तुम्हाला मी सांगतो, 2-3 महिन्यांनी सरकार बदलणार आहे. हिशोब परत फेर चौकशीचा होईल, परत सगळ्यांचा चुकता होईल.
सातारा जिल्ह्यातील कोरेगाव मतदारसंघ हा कायमच चर्चेत राहणारा आणि लक्षवेधी मतदारसंघ आहे. त्यामुळे जेव्हा जेव्हा निवडणुका येतात तेव्हा तेव्हा या मतदारसंघातील दोन नेत्यांमधील वाद चांगलाच रंगतो. त्यातले एक आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे कोरेगाव विधानसभेचे माजी आमदार व माथाडी नेते शशिकांत शिंदे, तर दुसरे आहेत शिवसेना शिंदे गटाचे कोरेगाव विधानसभेचे आमदार महेश शिंदे. कोरेगाव मतदारसंघावर कायम राष्ट्रवादीचा झेंडा फडकताना आपल्याला पाहायला मिळालं. शशिकांत शिंदे यांची या मतदारसंघावर चांगलीच पकड होती. मात्र 2019च्या निवडणुकीत शशिकांत शिंदे यांचा पराभव झाला व शिवसेनेचे महेश शिंदे निवडून आले. त्यानंतर या आजी माजी आमदारांमध्ये कायमच जुंपलेली पाहायला मिळते. मागील 5 वर्षात या दोघांमध्ये अनेक कारणांवरून संघर्ष झाला.
सातारा जिल्ह्याच्या राजकारणातील आसराणीच्या भूमिकेत असणारे जे नेते आहेत त्याच्यामध्ये त्यांचा उल्लेख केला जातो. कधीही अभ्यास न करता काही बोल पण खोटून बोल, खोटं बोल अशा पद्धतीच्या भूमिकेत ते आहेत. त्यांनी जे आरोप केलेत त्याला उत्तर आमच्या कामानं मिळेल.
कलाकार होता, त्यांनी एक शतक आणि ते दशक गाजवलेलं होतं. मी त्यांना गब्बर सिंग म्हणालेलो आहे, तो गाव लुटायला यायचा, हा जिल्हा लुटायचा प्रयत्न करताय. ही मस्ती आणि हुकुमशाही फार काळ चालत नाही.
सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेची निवडणूक असो वा कुठलीही स्थानिक निवडणूक असो, निवडणुकीपूर्वी साताऱ्यात मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीतील घोटाळेच गाजतात. मुंबई APMCत शौचालय तसेच FSI घोटाळा केल्याचा आरोप विधानसभा अधिवेशनातील लक्षवेधीमध्ये आमदार महेश शिंदे यांच्याकडून शशिकांत शिंदे यांच्यावर केला गेला.
मी आरोप नाही केले तर कोर्टामध्ये ते सिद्ध झालेलं आहे.
माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराजजी चव्हाण साहेबांनी ही चौकशी इनिशिएट केली होती आणि त्यावेळेला मनोज सौनिक समितीचा जो अहवाल आहे तो कोर्टाने मान्य केला आणि कोर्टाने आदेश दिलेत की जे गोरगरीब शेतकरी, सामान्य शेतकऱ्यांची मुलं आहेत किंवा जे शेतकरी आहेत त्यांचा शेतीमाला विक्रीची जी व्यवस्था आहे त्या ठिकाणी त्यांच्या हक्काचे असणारे, मालकीचे असणारे गाळे फक्त 5 लाख रुपयाला 1000 स्क्वेअर फूटचा गाळा हा जो vashi मार्केटला विकला आहे, हे चुकीच्या पद्धतीनं केलं गेलं. हे मी नाही म्हणलं, हे हायकोर्ट म्हणतंय. म्हणून हायकोर्टाने यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल करून घेऊन हे सगळे गाळे परत घेण्याचे आणि त्याच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत.
त्यानंतर महायुतीकडून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. त्यांनी केलेल्या या आरोपांना शशिकांत शिंदेंनी वेळोवेळी प्रत्युत्तरही दिलं.
की ज्या व्यक्तीला पराभव दिसतो तो व्यक्ती अशा प्रकारचे खोटे आरोप करतो आणि खोटे आरोप करताना धंदा त्यांचा स्वभाव आहे, त्या स्वभावाला औषध नसतं. ज्यांच्या मनामध्ये कायम स्वरूपामध्ये एक वाईट करण्याची वृत्ती आहे. राजकारण दिलदारपणाने करायचं असतो, शत्रूशी पण दिलदारपणाने लढायचं असतं, निवडणुका लोकशाहीने लढायच्या असतात, जिंकायच्या असतात, पण कपट कारस्थानी आजपर्यंत इतिहास जर बघितला पूर्वीपासूनचा तर कपट कारस्थानी लोक फार काय टिकत नसतात. मला चांगला फरार आहे, सरकार तुमचं आहे, मी इथंच आहे, मग मी फरार कसा होतो? कोर्टामध्ये मी गेलो, माझ्या अन्यायकारक खोटी केस टाकलेली आहेत, त्या कोर्टामध्ये सिद्ध केलं, म्हणून कोर्टाने मला जामीन दिला आणि भविष्यकाळामध्ये हे सत्य बाहेर आलेलंच आहे, अजून बाहेर येईल.
मात्र या प्रकरणी गुन्हा दाखल होऊन 1.5 वर्षे झाली. कितीतरी संचालकांसह अधिकारी व कर्मचाऱ्यांना अटक झाली. मात्र कुठल्याही प्रकारचा मुद्देमाल क्राईम ब्रांचकडून हस्तगत करण्यात आलेला नाही. केवळ कोर्टात तारीख पे तारीख मिळत आहे. त्यामुळे हे आरोप केवळ निवडणुकीपूर्वी दबाव आणण्याचे शस्त्र असल्याचे शशिकांत शिंदेकडून सांगण्यात येत आहे.
निवडणूक हातामधून गेले हे त्यांना सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे काही लोक आमच्यातले अस्वस्थ झालेले आहेत. मग त्यांचा एकच अजेंडा आहे, काही सापडत नाही तर एवढा APMC मार्केटचा भ्रष्टाचार एवढाच एक अजेंडा घेऊया. 4000 कोटी असते तर मी BJPमध्ये स्वच्छ झालो असतो वॉशिंग पावडरमध्ये जाऊन, पण मी लढवय्या कार्यकर्ता आहे. मी अगदी शपथपूर्वक पण त्या दिवशी सांगितलं, आजही सांगतो, असं कुठल्याही प्रकारचं नाही, फक्त हे राजकारणासाठी डॅमेज करण्यासाठी केलेलं हे इकडंच नाही आहे, सगळीकडे जे करतात ते माझ्यावर केलेलं आहे. त्यांना वाटलं की दबाव झाल्यानंतर माघार घेतील किंवा कुठेतरी शरण घेतील. मी कशालाही परिस्थितीला मागे हटणार नाही, कारण ज्या लोकांचं मी सेवा केली त्या लोकांना भवितव्यासाठी जर अंधार दिसत असेल तर त्याच्यासाठी लढलं पाहिजे या भूमिकेतून आहे. आरोप करणाऱ्यांनी आता काय करताय, पोलीस यंत्रणेचा वापर केला जातोय आणि एक दोन लोकांना आरोपी करायचं, अटक करायची, ज्यांचा काही संबंध नाही, ते कोर्टात टिकणार नाही, त्या लोकांना अटक करायची आणि मग टीव्हीवर किंवा बातम्या द्यायच्या की अशा अशा करायचं आहे. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये काही परिवर्तन होतं का, अशा प्रकारचा प्रयत्न आहे. पण लोक ही निवडणूक शशिकांत शिंदे म्हणून बघत नाही, ही निवडणूक महाराष्ट्रामध्ये आणि सगळीकडे सत्ता बदल करायच्या या दिशेने बघताय.
आताच झालेल्या 2024च्या लोकसभा निवडणुकीत आमदार शशिकांत शिंदे भाजपच्या उदयनराजेंविरुद्ध निवडणूक लढले, मात्र त्यांचा पराभव झाला. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत कोरेगाव मतदारसंघातील ही लढत आणखी चुरशीची होणार यात शंकाच नाही. येत्या निवडणुकीपूर्वी देखील पुन्हा एकदा नवीन घोटाळा उघडकीस आणून महायुतीकडून पुन्हा एकदा गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याचे देखील बोलले जात आहे.